फ्लॉवरचे बाजार असे जबरदस्त वाढले, त्यात तुमचा भाऊ सापडलाय. तर झाला असं, आज सकाळी ना दिदीला आणायला जायचं होतं आपल्याला, कारण दिदी आपली आली गुजरातवरून. मग तिला आणायला गेलो तर घरी मग काय मम्मीने त्यांची तयारी चालू होती गावात जायची, कारण 15 ऑगस्ट असल्यामुळे ना मम्मीने त्यांना गावात जायचं होतं. मग आणून समूह पण गेला शाळेमध्ये गावात नाही का झेंडावंदन करायला. पप्पा ते गावातच गेले होते, तर मी गेलो मग मळ्यामध्ये tractor घेऊन, कारण tractor पटकन नेऊन ठेवला ना, पटकन भरून बिरून ओकेमध्ये आहे ना, कसं पावसा पाण्याचं आहे ना, आवरलं पटकन, टेन्शन नाही राहत डोक्याला. मग काय आपल्या गोण्या आहे ना, आज पण आपण एक 40 गोण्या काढल्या होत्या मार्केटला. मग काय टपाटप टपाटप गोण्या भरून घेतल्या. म्हणलं कसं आहे आता ऊन आहे ना तर जाऊ पटकन. आता माझं कसं आहे फ्लॉवरच्या प्लॉटवर माझं असं प्रॉपर लक्ष असतं ना, त्यामुळं काय होतं आपला माल हा वन टाईम निघतो आणि पटापट निघतो आणि 8-10 दिवसामध्ये ना आपला प्लॉट रिकामा होतो. आता माझा कंटिन्यू आज दुसरा तोडा आहे आणि तो पण दुसऱ्या दिवशी लगेच आहे. आता मी उद्या पण माझ्या 40-50 गोण्या मार्केटला राहणार आहे. आणि काहीला असं वाटतं की एक 45 दिवसात फ्लॉवर चालू होत नाही, तर माझी फ्लॉवर एक फक्त 45 दिवसामध्ये चालू झालेली आणि 55 दिवसामध्ये आपला प्लॉट आहे ना खाली असतो. मग काय मार्केटला गेलो, tractor बिक्टर खाली केला आणि आज थोडा वेळ लागला होता, कारण आपल्या पुढे 1-2 tractor नंबर होता, त्याच्यामुळे मग आज टाईम लागला होता मार्केटला. आणि आजचा बाजारचा विचार जर केला ना, कालपेक्षा आपले 3-4 रुपये आज वाढव मार्केट झालं नाही.